भाषा ही संस्कृतीचं वहन करणारी गोष्ट आहे आणि मराठी भाषा तर फार पुरातन भाषा आहे. साधारणपणे दोन हजार वर्षापूर्वीच्या पासून या भाषेचे पुरावे सापडतात आणि ही भाषा जी आहे मराठी, ही मूलतः या देशामधले, या महाराष्ट्रामधले जे मातृसत्ताक परंपरेचे जे भाट होते किंवा भगत होते किंवा गोंधळी, भराडी यांनी मातृभक्ती जी केलेली आहे त्या मातृभक्तीचा आणि मराठी भाषेचा खूप जवळचा संबंध आहे असं मला एकूण कलांचा अभ्यास करताना माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून मराठीच्या पायाशी, मराठीच्या मुळाशी या मातृभक्तीचा खूप मोठं संचित आहे. म्हणजे जगाई, जोखाई, काळूबाई, मरियाई या सगळ्या आता भवानी, आंबा या सगळ्या ज्या माता आहेत आपल्या गणमाता आहेत, यांची भक्ती करणारे जे लोक होते ते या भाषेमध्ये त्यांना काही गोष्टी सापडल्या आहेत. म्हणजे पुरातन भाषेतले शब्द या सगळ्या कवनांमध्ये सापडतात. मला खूप आनंद आहे की मराठीचा विकास झाला, मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला. पण आज जी मराठीची अवस्था आहे तर ती सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे लोक खूप व्यथित होतात. साहजिक आहे, कुठल्याही माणसाची भाषा हिरावलं जाणं म्हणजे फार मोठी त्याला पोरकं करण्यासारखं आहे. कारण ज्याची भाषा मेली त्याचं सगळं मेलं असंच आहे. म्हणजे एखाद्या देशाला जर तुम्हाला गुलाम करायचं असेल तर त्याचा इतिहास मारून टाका आणि त्याच्यावर त्याची भाषा मारून टाका. दोन गोष्टी मारल्या की संपलं, मग माणसं आपोआपच गुलाम होतात. हा मुद्दा जो आहे तो मराठी भाषेची आजची अवस्था. तर लोक काय करतात की मराठीचे कोण विरोधक आहेत, मराठी कुणामुळं मेली, असे प्रश्न उच्चरावामध्ये विचारतात. आणि मग पूर्वी काही कन्नड लोकांना धरायचे किंवा साऊथ इंडियन लोकांना धरायचे आणि त्यांना मारायचे, त्यांच्यामुळे मराठीची वाट लागली, मराठी माणसाची वाट लागली. किंवा आता अलीकडे भैयांना धरलं जातं, हिंदीला धरलं जातं. मराठी भाषेवर आक्रमण झालेलं आहे, परंतु मूळ त्याचं कुठं आहे? तर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय की तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या देशाच्या खिशामध्ये जो पैसा येतो, जे भांडवल येतं, ते भांडवल एकटं येत नाही. भांडवलाबरोबर त्याची भाषा येते, त्याची संस्कृती येते. आणि गेले अनेक वर्ष आपण बघतो आहोत की या देशामध्ये मल्टीनॅशनल कंपन्या, साडेचार हजार मल्टीनॅशनल कंपन्या या देशावर घिरट्या घालतायत. काहींनी बस्तान बसवलेलं आहे, काहींनी या देशामधले साधन संपत्तीवर ताबा मिळवलेला आहे.
तर ते एकटे कसे येतील हो? त्यांनी त्यांच्यासोबत त्यांची भाषा घेऊन आलेली आहेत. आणि म्हणून आज तुम्ही बघितलं तर झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा आपली मुलं मराठी शाळेत टाकावीशी वाटत नाहीत, इंग्रजी शाळेत टाकतायत. आणि इंग्रजी शाळेचं पेव फुटलेलं आहे. आणि ते फक्त मराठी पुरतं नाही, मराठी पुरतं नाही, ज्या जेवढ्या जेवढ्या इंडियन भाषा आहेत, ज्या वर्नाक्युलर त्याला बोलतात, त्या सगळ्या भाषांचं आज म्हणजे सपाटीकरण चालू आहे. आणि हे जागतिक भांडवल, ही जागतिक भांडवलशाही ही एका बाजूनं तुमचं आर्थिक जीवन खतम करते आहे आणि दुसऱ्या बाजूनं तुमचं सांस्कृतिक जीवन खतम करते आहे. आपल्याकडे भाषेच्या या एकूणच राजकारणाचं जर आपण बघितलं तर मराठीच्या नावाने गळे काढणारे लोक तुम्हाला पावला पावलावर भेटतील मराठीच्या नावाने, की मराठी याच्यामुळे मेली त्याच्यामुळे. आणि मराठीचा म्हणजे पोकाळ ज्याला म्हणतो ना आपण अभिमान, तो हे लोक जे आहेत ना मराठी मराठी करतायत, हे कधीच मल्टीनॅशनल कंपन्यांच्या विरुद्ध लढत नाहीत. उलट यांचे नेते हे मल्टीनॅशनल कंपन्यांकडनं प्रोटेक्शन मध्ये घेतात, त्यांचं राजकारण करतात, त्यांचं भांडवल इथं स्थिर करतात आणि मराठीच्या नावाने गळे काढतात, कारण मराठी आमच्या जवळची भाषा आहे. मग ही मराठी आता संपत चाललेली आहे. मराठी काय भाषाच एकूण संपत चाललेली आहे, कारण टेक्नॉलॉजी जी आलेली आहे ती आली चिन्हांची, चिन्हांची नवी भाषा जी आय टीमध्ये आणि या सायबर नेटमध्ये वगैरे चालते. तर या बाबतीमध्ये आज एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की माणूस जगायचा असेल, अखिल मानवजात जर जगायची असेल तर त्याची भाषा जिवंत राहिली पाहिजे. आणि जी चिन्हांची भाषा आलेली आहे, ठीक आहे, आलेली आहे, त्याचं सुद्धा गोरगरीब माणसांना त्या त्या टेक्नॉलॉजी सुद्धा गोरगरीब माणसांना प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे. जर व्यक्तच व्हायचं आहे आम्हाला तर ते टेक्नॉलॉजीमधनं व्यक्त व्हायचं आहे, तर ते टेक्नॉलॉजीसाठी आपल्याला दोन गोष्टी कराव्या लागतील. एक, ही जी टेक्नॉलॉजी आहे ती गोरगरिबांसाठी ओपन करावी लागेल. लोकांच्या हातात मोबाईल आला म्हणजे टेक्नॉलॉजी पोचली असं नाही. लोकांकडे व्यक्त होण्यासाठी, त्या भाषेमध्ये परिणामकारकरित्या व्यक्त होण्यासाठी त्याचे डिजिटल स्कूल काढले पाहिजेत, म्हणजे डिजिटल ट्रेनिंग दिलं गेलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला आपली स्वतःच्या आईची भाषा आहे ती त्या डिजिटल मार्केटमध्ये, त्या डिजिटल यंत्रणेमध्ये ती आपली मराठी भाषा जी आहे तिचा विकास केला गेला पाहिजे. तर हे सगळं मराठी भाषा दिन आज सगळे लोक फार पारंपरिक ड्रेस वगैरे घालून आणि पारंपरिक सगळे काही कार्यक्रम चालतील, पण ते लढण्याच्या बाबतीमध्ये ते लढतील कोणाबरोबर? अतिशय वीक लोक जे आहेत, बय्ये, कन्नड यांच्याबरोबर आपल्याला लढायचं नाही. आपल्याला जर खऱ्या अर्थानं मराठी जगवायची असेल तर आपल्याला या देशामध्ये आलेल्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या बरोबर आलेलं भांडवल आणि त्यांच्याबरोबर आलेली जी काही अमानवी संस्कृती आहे, जी स्वातंत्र्य बहाल करणारी संस्कृती आहे तिच्याबद्दल मी बोलत नाही, पण अमानवी संस्कृती जी आहे तिच्या विरुद्ध आपण उभं राहिलं पाहिजे. जय भीम.